अमळनेर रशिया येथे MBBSच्या शिक्षणासाठी गेलेल्या अमळनेरच्या जिशान आणि जिया यांची प्रेते 8 रोजी शनिवारी सकाळी सापडली आहेत. येत्या 2 ते 3 दिवसात ही प्रेते भारतात आणली जातील, अशी माहिती राजदूत कुमार गौरव यांनी दिल्याचे खासदार स्मिता वाघ यांनी सांगितले. निवडून आल्यानंतर दिल्लीला आल्यावर अमळनेरची जिशान आणि जिया ही दोन विद्यार्थी तसेच भडगावचा हर्षल नावाचा विद्यार्थी रशियात वोल्खोव नदीत वाहून गेल्याची दुर्दैवी बातमी कळली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याशी बोलणे झाल्यावर राजदूत कुमार गौरव यांच्याशी संपर्कात होते. शनिवारी सकाळी त्या दोघांचे शव आढळून आल्याचे कुमार गौरव यांनी सांगितले. मात्र शवविच्छेदन आणि त्यानंतर शव ताब्यात देण्यासाठी व भारतात पाठविण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण कराव्या लागणार आहेत. यासाठी 2 ते 3 दिवस लागणार असल्याने मंगळवार ते गुरुवारपर्यंत शव अमळनेरात येण्याची शक्यता आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पिंजारी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मी खासदार या नात्याने आणि भाजपची प्रदेश उपाध्यक्ष नात्याने त्यांच्या दुःखात सहभागी आहे. शासकीय पातळीवर जी काही मदत लागेल त्यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. राजदूत कुमार गौरव आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या संपर्कात आहे.
परवा संध्याकाळी मी जेव्हा जळगावहून दिल्लीला पोचले, तेव्हा मला दिल्ली एअरपोर्टला माहिती मिळाली की आमच्या भडगावचा हर्षल आणि आमच्या अमळनेरचा जिशान आणि जिया हे दोघंही तिघं मुलं वलसो नदीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही नदी खूप मोठी आहे, जशी आपली गंगा आणि ब्रह्मपुत्रा तशी ही नदी खूप मोठी आहे. जवळपास 250 किलोमीटरचा तिचा प्रवास आहे आणि हर्षल तर बॉडी लगेच सापडली, पण ह्या दोघं जे आमचे पिंजारी कुटुंबातले दोघं मुलं आहेत यांची बॉडी आज सकाळी त्या ठिकाणी सापडलेली आहे. सन्माननीय कलेक्टर महोदय आणि आपले जे राजदूत आहे कुमार गौरव यांच्याशी माझी 2 दिवसापासून मी सारखी संभाषण करते आहे. मला असं वाटतं ह्या कुटुंबात अतिशय दुर्दैवी ही घटना आहे. त्यांच्या घरावर खूप दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे. ह्या दोघे परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे आणि बॉडी लवकरात लवकर मिळावी याच्यासाठी मी प्रयत्न करत आहोत. साधारणतः बुधवारपर्यंत किंवा फार फार गुरुवारपर्यंत बॉडी येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे, पण ती लवकरात लवकर लवकर मिळावी म्हणून कुमार गौरवांना विनंती पण केली आहे. कलेक्टर साहेबसुद्धा ह्या संदर्भामध्ये सतत संपर्कात आहेत, मी पण त्यांच्या संपर्कात आहे. या कुटुंबाच्या दुःखात मी या ठिकाणी खरं म्हणजे सहभागी आहे. त्यांना हे दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देवो प्रार्थना करते. धन्यवाद.